नमस्कार मित्रांनो, पेन्शन योजनेचं नाव काय यापेक्षा त्या योजनेमधून आपल्याला कोणते लाभ मिळणार आहेत हे अधिक महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं नावापेक्षा गुणात्मक बाबीवर आपण जास्त विचार करणं आवश्यक आहे. परंतु गुणात्मक आणि लाभात्मक बाबींवर चर्चा करण्यापेक्षा आपले काही सहकारी कर्मचारी, शिक्षक जुनी पेन्शन, जी पी एस या नावाभोवती सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करण्यात आणि टीका करण्यातच धन्यता मानतात. ज्या पेन्शन योजनेला आपण जुनी पेन्शन योजना म्हणतो ती पेन्शन आपल्याला महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या अंतर्गत मिळते आणि या योजनेचे प्रमुख लाभ शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन, त्याच्यावर महागाई निर्देशांकाप्रमाणे महागाई भत्ता, वेतन आयोगानुसार पेन्शनची पुनर्रचना, त्याचबरोबर कुटुंब निवृत्ती वेतन योजना, ग्रॅच्युइटी हे आहे. आणि ही सर्व पेन्शन कोषागार विभागातून मिळते आणि याच्यासाठी कर्मचाऱ्याला काहीही अंशदान म्हणजेच कॉन्ट्रीब्युशन देण्याची आवश्यकता नाही. मग आपल्या संघटन शक्तीच्या जोरावर आपण जी पेन्शन योजना मिळवतोय, ज्याची माननीय मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये एक मार्च दोन हजार चोवीसला घोषणा केलेली आहे, ती नक्की काय आहे हे आपण जरा समजून घेतलं गरजेचं आहे. मित्रांनो, एकोणीसशे ब्याऐंशीच्या पेन्शन योजनेप्रमाणेच याही पेन्शन योजनेमध्ये शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन, त्यावर महागाई निर्देशांकानुसार महागाई भत्ता, वेतन आयोगानुसार पेन्शनची पुनर्रचना, कुटुंब निवृत्ती वेतन योजना, ग्रॅच्युइटी, रजा रोखीकरण आणि हो, ही सुद्धा योजना जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच कोषागार विभागाच्या माध्यमातूनच होणार आहे. आणि म्हणून या योजनेमध्ये मात्र कर्मचाऱ्याला दहा टक्के कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागणार आहे. या दहा टक्के कॉन्ट्रीब्युशनच्या लाभाच्या व्यतिरिक्त इतर सर्व लाभ देण्याचा निर्णय आपल्या समन्वय समितीच्या शासनाबरोबर ज्या बैठका झाल्या त्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसार त्या निर्णयाची घोषणाही माननीय मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये केलेली आहे. आपली संघटन शक्ती आणि मुत्सद्देगिरीच्या जोरावर समन्वय समितीच्या माध्यमातून जी सुकाणू समिती नेमली गेली त्या सुकाणू समितीने शासनाबरोबर प्रत्यक्ष चर्चा करून अंशदान जे कॉन्ट्रीब्युशन आपण ज्याला म्हणतो तेही आम्हाला द्यायला लागू नये याच्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केला. परंतु शासनानं शासनाला जुन्या पेन्शनसाठीची ही पन्नास टक्के पेन्शन भरून काढून काढण्यासाठी करावा लागणारा टॉपअप, त्याचबरोबर महागाई भत्ता जो द्यावा लागणार आहे, त्याच्याचबरोबर ग्रॅच्युइटीची जी दहा लाखाची रक्कम द्यावी लागणार आहे आणि कुटुंब निवृत्तीवेतन जे द्यावं लागणार आहे त्याच्यासाठीची तरतूद आत्तापासूनच दरवर्षी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये करावी लागणार असल्याने दहा टक्केच्या कॉन्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये ते कर्मचाऱ्यांनी द्यावं या बाबतीमध्ये शासनानं आग्रह सोडला नाही. आणि म्हणूनच आपणही शासनाबरोबर चालू असलेला चांगला संवाद, जी सकारात्मक संवाद चालू आहे तो कुठेतरी बिघडू नये आणि शासनालाही आर्थिक आडाखे मारण्यासाठी थोडासा वेळ मिळावा, उसंत मिळावी यासाठी अंशदान म्हणजेच कॉन्ट्रीब्युशन या विषयाला अधिकचं न ताणता ज्या गोष्टी आपल्याला सध्या शासन देऊ करत आहे, ज्या आपण मिळवण्यासाठी आता कुठंतरी एक सकारात्मक चर्चेच्या माध्यमातून आपण यशस्वी ठरलो आहे, ते पहिले आपण पदरात पाडून घेऊयात आणि उरलेल्या अंशदानासाठी आपण यापुढेही प्रयत्नशील राहूयात अशा पद्धतीची शिफारस सुकाणू समितीच्या माध्यमातून समन्वय समितीला करण्यात आली आणि त्या शिफारशीच्या अनुषंगानं आता आपण पुढची वाटचाल करतो. मित्रांनो, योजनेला नाव काय आहे याच्यापेक्षा आपण जी पेन्शन योजना मागणी करतोय त्या पेन्शन योजनेतले किती लाभ आपल्याला मिळत आहेत हे आपण खऱ्या अर्थानं समजून घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर शांतपणे साधक आणि बाधक विचार केला पाहिजे. जे शासनाबरोबर या चर्चेमध्ये प्रत्यक्षात उपस्थित नव्हते, ज्यांना शासन व सुकाणू समितीमध्ये झालेल्या चर्चांचा तपशील माहिती नाही आहे, ते या चर्चा व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून या प्रस्तावित पेन्शन योजनेच्या बाबतीमध्ये समाज माध्यमांवर टीकात्मक पोस्ट करून सुकाणू समितीनं जी प्रसिद्ध केलेल्या माहिती आहेत त्या माहित्यांवर रंगरोटी रंगरंगोटी करण्याचा आणि नकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा आणि त्याच्यातील काही लाभांचं श्रेय स्वतःच घेण्याचा ते प्रयत्न करतात. असो, कर्मचारी कामगारांच्या आंदोलनांमध्ये राजकीय नेते आणि राजकीय महत्त्वाकांक्षाने प्रवेश केल्यावर ते आंदोलने भरकटतात ही उदाहरणं आपल्यासमोर आहेत. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचे राजकारण करताना मतांची गणितं मांडली जातात आणि कर्मचाऱ्यांच्या कामगारांच्या मंचावर येऊन राजकीय भाषणं केली जातात आणि मग एकूणच असं म्हटलं जातं की मुद्दा हल नाही होता सिर्फ उचलता है, अशी परिस्थिती झाल्याची कित्येक उदाहरणं कित्येक कामगार संघटनांच्या माध्यमातून कामगारांनी अनुभवलं आहे. असं आपल्या पेन्शनचं होऊ नये याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, मीही nps मधलाच आहे. सन दोन हजार दहा साली शासकीय सेवेमध्ये मीही रुजू झालो आहे. मलाही दहा टक्के कॉन्ट्रीब्युशन देण्याची अजिबातही इच्छा नाही, परंतु ज्यांना nps मधून सध्या पेन्शन मिळते दोन हजाराची, चार हजाराची, तीन हजाराची, त्यांच्या पेन्शनचे आकडे बघितल्यानंतर मला माझ्या भविष्याची काळजी वाटते.
त्यामुळे शासनानं निर्णय घेतल्याप्रमाणे या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी किमान शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शनच्या माध्यमातून जर मी आजवरचं माझं बेसिक काढलं तर मला पंचवीस हजाराची पेन्शन मिळते, मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर जर आजचा महागाई भत्ता, महागाई दर काढला तर त्यातून साधारणतः पंचवीस हजाराच्या निम्मे म्हणजे साधारणतः साडेबारा बारा हजार रुपये मला त्याच्यामध्ये महागाई भत्ता मिळेल. अशी एकत्रित साडे सदोतीस हजाराची पेन्शन आज रोजीच्या हिशोबाप्रमाणे मिळेल, जी पेन्शन मला तीन ते चार हजारापेक्षा जास्त मिळू शकत नव्हती. आणि म्हणून मला असं वाटतं जे आत्ता लाभ मिळत आहेत तेवढे घेतो घेऊन आता आपला पुढचं आयुष्य पहिल्यांदा सुरक्षित करून घेऊया आणि जो राहिलेला लाभ आहे.